नमस्कार, मी Bhai Mirlekar माझ्या Bhai Mirlekar या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि आज प्रथमच मी आपल्यासमोर एक जुजबी माहिती या सदराअंतर्गत विषय घेऊन आलेलो आहे. लोकशाही हा विषय आहे, परंतु यानंतरचे जे एवढे माझे व्हिडिओ होणार आहेत ते लोकप्रशासन म्हणजे माणसाच्या जन्मापासून तर मृत्यूपर्यंत शासनाच्या निगडीत जे आपल्या सोयीसुविधा आपल्याला मिळत असतात त्याविषयी आपले अधिकार आणि शासनाचं कर्तव्य याविषयी माहिती देण्याचा मी आपल्याला प्रयत्न करणार आहे. मला आशा आहे की आपण माझे यापुढचे सुद्धा व्हिडिओ बघाल आणि हा सुद्धा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर तुम्ही नक्कीच लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून मला प्रोत्साहन मिळेल. आजचा मी विषय आपल्यासमोर जो घेऊन आलो आहे तो लोकशाही हा विषय आहे. लोकशाही म्हणजे काय हे आपल्या सर्वांना माहीतच आहे, परंतु ही लोकशाही संपूर्ण जगामध्ये कधी सुरुवात झाली, कशी सुरुवात झाली याबद्दल थोडीशी एक जुजबी माहिती मी आपल्याला या माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. यानंतरसुद्धा मी काही अनेक विषय घेऊन आपल्यासमोर येणार आहे, जे आपल्या जीवनाशी म्हणजे प्रत्येक माणसाच्या जन्मापासून तर मृत्यूपर्यंत आपल्याला प्रशासनाची मदत नेहमीच लागत असते आणि ती कोणत्या कोणत्या पद्धतीने आपण आपले मूलभूत अधिकार मिळवून म्हणजे आपले मूलभूत अधिकार आहे त्याचा वापर करून ते आपल्याला प्राप्त करून कसं घ्यायचं असतं किंवा तो आपला अधिकार कसा असतो याविषयीसुद्धा मी नंतर आपल्यासमोर असे वेगवेगळे विषय घेऊन येणार आहे. आजचा लोकशाहीचा हा जो विषय आहे, सगळ्यात प्रथम म्हणजे जगामध्ये लोकशाही ही एक शासन पद्धती आहे आणि ही जी शासन पद्धती असली तरी पण आपल्याला ही एक जगण्याची एक शैली आहे. म्हणजे लोकशाही म्हणजे एक जीवन प्रणाली आहे असं म्हणायला हरकत नाही. प्राचीन काळी ग्रीकमध्ये प्लेटोपासून तर आजतागायत हा लोकशाही हा महत्त्वाचा विषय ठरलेला आहे. लोकशाहीला इंग्रजीमध्ये डेमोक्रसी म्हणतात. ग्रीक भाषेमध्ये डेमोस आणि क्रॅसिया असे जे दोन शब्द आहेत यांना संलग्न करून, यांना जोडून डेमोक्रसी हा शब्द निर्माण केला गेला आणि डेमोक्रसीचाच अर्थ आहे लोकशाही. डेमोस म्हणजे लोक, जनता आणि क्रॅसिया म्हणजे सरकार आणि शासन. असे हे जनता आणि शासन म्हणजे सत्ता, लोकसत्ता हा जो एक शब्द निर्माण झाला त्याला आपण लोकशाही असे म्हणतो.
लोकशाहीचा खरा उगम जो आहे, जसं अथेन्समध्ये म्हणजे युरोप, प्राचीन युरोपमध्ये अथेन्स आणि ग्रीक या दोन नगरराज्यामध्ये थेट लोकशाही म्हणजे डायरेक्ट लोकशाही हा एक प्रकार होता. तो प्रकार असा होता की नगरामधली जेवढी जनता आहे, जेवढे लोक राहतात, ते सर्व लोक एकत्र गोळा होऊन, एकत्र जमा होऊन एखाद्या विषयावर जर कोणता निर्णय घ्यायचा असेल तर तो विषय घेऊन सगळे एकत्र यायचे आणि त्या विषयावर चर्चा करायचे आणि मग त्यातून, त्या चर्चेतून जो काय निर्णय होईल तो निर्णय सगळ्यांना बंधनकारक असायचा. तर ती जी पद्धत होती त्याला आपण काय म्हणतो की थेट लोकशाही म्हणजे डायरेक्ट डेमोक्रसी. परंतु त्यावेळेचा जो काळ होता तो त्या काळी कसं होतं की त्या नगरामध्ये किंवा त्या राज्यामध्ये लोकसंख्या फार कमी होती आणि कमी लोकसंख्या असल्यामुळे सर्व लोकांना एकत्र जमून त्या एखाद्या विषयावर जर न्यायनिवाडा करायचा असेल तर त्यासाठी त्यांना चर्चा करणं सोपं व्हायचं आणि निर्णयही त्यावेळेला ताबडतोब घ्यायचे. परंतु जसजसं परिवर्तन होत गेलं, जसजसे दिवस पुढे जाऊ लागले, त्याप्रमाणे प्रत्येक नगरामध्ये, प्रत्येक राज्यामध्ये लोकांची संख्यासुद्धा वाढू लागली आणि हे जे डायरेक्ट डेमोक्रसी आहे, जी प्रत्यक्ष लोकशाही जी आहे, त्याचं हळूहळू प्रमाण कमी होत गेलं, कारण ते तसं करणं हे सुद्धा कठीण होऊ लागलं. कारण एवढी सर्व जनता एकत्र जमणं, एका वेळेला जमणं आणि एखाद्या विषयावर चर्चा करणं हे फार कठीण होऊ लागलं. म्हणून त्याचं हळूहळू परिवर्तन झालं आणि मग अप्रत्यक्ष लोकशाहीचा जन्म झाला. म्हणजे लोक आपल्यातलाच एखादा प्रतिनिधी निवडून द्यायला लागले की बाबा अमुक एखादं समजा शहर आहे किंवा अमुक एखादं गाव आहे, मग ते गावातला एक आपला प्रतिनिधी निवडायचे. असे अनेक गावामधून, प्रत्येक गावातून एक एक प्रतिनिधी निवडून देऊ लागले आणि मग ते जे प्रतिनिधी आहेत ते मग एकत्र येऊन बसायचे किंवा त्यांचं जसं आपली आता कशी संसद वगैरे आहे त्या पद्धतीने एकत्र त्यांची बैठक व्हायची आणि आपापल्या विभागातून निवडून दिलेले जे प्रतिनिधी असायचे, लोकप्रतिनिधी, ते मग त्याचा निर्णय घ्यायचे. म्हणजे लोकांच्या वतीने लोकप्रतिनिधी निवडून जाऊन तिथे आपले प्रश्न मांडायचे आणि आपल्या विभागातील जनतेसाठी, त्यांच्या कल्याणासाठी जे काय करता येईल ते नेहमी प्रयत्न करायचे आणि आपल्या विभागासाठी एखाद्या सुविधा ते घेऊन यायचे, म्हणजे निधी घेऊन यायचे म्हणा किंवा निर्णय होऊन चांगला विकासात्मक विचार ते लोक मांडायचे आणि त्याप्रमाणे समाजाचा विकास व्हायचा. म्हणजे सुरुवातीला जी ही लोकशाही होती डायरेक्ट म्हणजे थेट, त्याला प्रत्यक्ष लोकशाही असे म्हणतो. त्याचं नंतर हळूहळू रूपांतर झालं आणि मग लोकशाहीमध्ये जसं परिवर्तन होत गेलं त्याप्रमाणे लोकशाहीमध्ये सुद्धा सुधारणा होत गेली आणि मग ती प्रातिनिधिक लोकशाही म्हणजे संसदीय लोकशाही. आणि जसं आता सध्या अमेरिकेमध्ये आहे, अमेरिकेमध्ये अध्यक्षीय लोकशाही आहे. जी लोकशाही जी आहे या लोकशाहीचे खरे दोन प्रकार होतात, तसे एकूण चार प्रकार आहेत, परंतु जनमानसामध्ये म्हणजे संपूर्ण जगामध्ये दोन प्रकारच्या लोकशाही आता म्हणजे तशा कार्यरत आहेत. त्यापैकी एक म्हणजे अध्यक्षीय लोकशाही आणि दुसरी संसदीय लोकशाही. अध्यक्षीय लोकशाही आणि संसदीय लोकशाही हे जरा हा विषय पुढे घेण्याच्या अगोदर मी एक आपल्याला सांगू इच्छितो की <clears throat> इसवी सन पूर्व 422 म्हणजे आतापासून जवळजवळ 2447 वर्षापूर्वी ग्रीक विचारवंत एक लेऑन म्हणून होता, त्यांनी लोकशाहीची एक व्याख्या बनवलेली. त्या व्याख्येमध्ये कसं होतं, लोकांनी लोकांसाठी आणि लोकांमार्फत जे शासन बनवलेलं असतं, जे शासन चालवलेलं असतं त्याला लोकशाही म्हणतात. परंतु पुढे हळूहळू काळ काळ बदलत गेला आणि अमेरिकेचे जे राष्ट्राध्यक्ष होते अब्राहम लिंकन यांनी एक सुटसुटीत अशी एक लोकशाहीची व्याख्या तयार केली. परंतु त्यांनी जी बनवली ते जे क्लेऑन म्हणून होते त्यांच्या विचारावर आधारितच अशी त्यांनी एक अभ्यासपूर्ण अशी एक व्याख्या बनवली लोकशाहीची. त्यांनी म्हटलं की लोकांचे, लोकांनी लोकांसाठी बनवलेले किंवा चालवलेले जे सरकार, शासन आहे त्याला लोकशाही म्हणतात. आणि हा त्यांचा विचार हा संपूर्ण जगामध्ये मान्य केला गेला आणि आता संपूर्ण जगामध्ये जेवढे देश आहेत त्यापैकी जवळजवळ 68% जे देश आहेत त्या देशामध्ये लोकशाही ही मानली जाते आणि त्या लोकशाहीवर आधारित त्यांनी त्यांचं राज्य चालवलेलं आहे, म्हणजे चालवत आहेत. इंग्लंडमध्ये 1215मध्ये जे इंग्लंडचा राजा होता जॉन, यांनी मॅग्ना कार्ट याच्यावर सही करून आपल्या राज्यातील लोकांना मूलभूत अधिकार मिळण्यासाठी प्रथम मान्यता दिली. म्हणजे जगामध्ये 1215 साली जो हा निर्णय घेतला गेला तेव्हापासून लोकशाहीची पाळंमुळं रुजली गेली. इंग्लंडमध्ये पूर्वी राजेशाही होती. इंग्लंडमध्ये 1688मध्ये रक्तरंजित क्रांती झाली आणि त्यावेळेला त्या क्रांतीमधून राजेशाहीचा अंत झाला आणि लोकशाहीचा उदय झाला, खऱ्याखुऱ्या लोकशाहीचा उदय झाला.
1789मध्ये फ्रेंच राज्यक्रांती झाली आणि त्या फ्रेंच राज्यक्रांतीतून लोकशाहीची उभारणी झाली आणि त्या लोकशाहीमध्ये स्वातंत्र्य, समता आणि बंधुता हे लोकशाहीची तत्त्व ही संपूर्ण जगाला मिळाली. त्याच्यामुळे त्यानंतर जेवढे लोकशाही ज्या ज्या देशाने अवलंबिली त्या जवळजवळ सर्वच देशांनी स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही जी जीवनमूल्ये आहेत ती जोपासली आणि त्या आपल्या देशामध्ये त्या पद्धतीने त्यांनी आपलं सरकार चालवण्याला सुरुवात केली. 1789मध्ये ज्या वेळेला ही फ्रेंच राज्यक्रांती झाली त्याच वर्षी अमेरिकेने आपली पहिली लिखित राज्यघटना तयार केली आणि त्या राज्यघटनेनुसार आपलं राज्य चालवायला सुरुवात केली. यापूर्वी राज्यघटना होत्या, परंतु त्या लिखित नव्हत्या. पण ही जगातली पहिली अशी लिखित राज्यघटना ही अमेरिकेने सुरुवात केली आणि पुढे त्या धर्तीवरच जवळजवळ सर्वच देशांनी त्या लोकशाहीचा वापर करायला सुरुवात केली. अमेरिकेमध्ये जे अध्यक्षीय लोकशाही आहे त्याचं विशेष असं आहे की देशाचा किंवा राज्याचा जो प्रमुख शासक असतो तो हा अध्यक्ष असतो आणि हा जनतेमधून थेट निवडला जातो. यांचा कार्यकाळ जो आहे 4 वर्षाचा असतो. जसं आपल्या भारतामध्ये पंतप्रधान हे 5 वर्षासाठी यांचा कार्यकाळ असतो, त्याप्रमाणे अमेरिकेमध्ये 4 वर्षाचा अध्यक्षांचा कार्यकाळ असतो आणि कोणताही अध्यक्ष हा केवळ 2 वेळा निवडून येऊन शासक म्हणून म्हणजे अध्यक्ष म्हणून ह्या पदावर तो बसू शकतो आणि राज्यकारभार करू शकतो. अमेरिकेचे जे राष्ट्राध्यक्ष आहेत ते कायदेमंडळाला जबाबदार नसतात. ते स्वतंत्रपणे निर्णय घेऊ शकतात. त्यांच्या मर्जीनुसार ते इतर अधिकाऱ्यांची नेमणूक करू शकतात. म्हणजे त्यांच्या फेवरमध्ये जे अधिकारी असतात त्यांनाच ते संधी देतात. ही झाली अध्यक्षीय लोकशाही. आता आपण बघूया संसदीय लोकशाही. संसदीय लोकशाही ही जी आहे ती आपल्या भारतामध्ये आहे. जसं भारत, जपान आणि इंग्लंड हे असे देश आहेत जे जगातले प्रमुख देश आहेत, परंतु त्यांनी संसदीय लोकशाहीचा अवलंब केलेला आहे आणि ते यशस्वीपणे ते लोकशाही राबवून आपल्या देशाचा विकास करत आहेत. संसदीय लोकशाहीमध्ये नामधारी आणि वास्तविक असे 2 प्रकारचे शासन प्रमुख असतात. नामधारी म्हणजे जसे आपल्याकडे नामधारी कोण? राष्ट्रपती आहेत आणि वास्तविक हे पंतप्रधान आहेत.
त्या पद्धतीनेच हे दोन शासक असतात आणि जनता निवडणुकीच्या माध्यमातून आपले लोकप्रतिनिधी निवडून देते आणि हे जे सर्व लोकप्रतिनिधी निवडून दिलेले असतात ते संसदेमध्ये, कायदेमंडळामध्ये काम करतात. ज्यांना आपण संसदेमध्ये जे जातात आपले लोकप्रतिनिधी त्यांना आपण खासदार म्हणतो. यांच्यामार्फत या कायदेमंडळात राष्ट्राची धोरणं आणि कायदे निर्धारित केले जातात की ज्या धोरणांच्या आधाराने देशाचा विकास घडवला जातो आणि तिथे देशासाठी कायदे निर्माण केले जातात, त्या कायद्यांच्या आधारावर देश चालवला जातो. म्हणून जे केंद्र सरकार जे संसदेमध्ये केंद्र सरकारच्यासाठी जे संसदेमध्ये कायदे बनवले जातात ते संपूर्ण देशातील सर्व राज्यांना लागू असतात, त्यांना ते मान्यच करावं लागतात. त्याप्रमाणे आपलं देश चालतो. नुकतेच काही महिन्यापूर्वी आपल्याकडे लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि संपूर्ण देशामध्ये प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळ्या टप्प्यात, जसं 5 टप्प्यामध्ये निवडणुका घेतल्या गेल्या तशा पद्धतीने वेगवेगळ्या टप्प्यामध्ये निवडणुका घेऊन आपापल्या क्षेत्रामध्ये, म्हणजे लोकसभेचं जे क्षेत्र आहे त्या क्षेत्रामधून खासदार निवडून गेले आणि संपूर्ण देशामध्ये ज्या पक्षाचे जास्त खासदार किंवा लोकप्रतिनिधी निवडून गेले त्या पक्षाकडून सरकार स्थापन केलं जातं आणि स्थापन केलेल्या सरकारमध्ये कार्यकारी मंडळ हे निवडलं जातं. कार्यकारी मंडळ म्हणजे मंत्रिगण. मग त्या पक्षाचे जे प्रमुख असतात तेच निर्णय घेतात आणि मग त्यांचं मंत्रिमंडळ स्थापन केलं जातं. त्या मंत्रिमंडळाच्या माध्यमातून संपूर्ण देशाचा कारभार चालवला जातो. भारतातली आपली लोकशाही जी आहे ती काही प्रमुख स्तंभावर अवलंबून आहे, आधारित आहे. त्याच्यामध्ये कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळ हे प्रमुख 3 स्तंभ आहेत. परंतु काही वर्षापासून आपण म्हणतो की लोकशाहीचे 4 स्तंभ आणि चौथा स्तंभ म्हणजे प्रसारमाध्यम म्हणजे मीडिया, यालासुद्धा एक लोकशाहीचा प्रमुख स्तंभ म्हणून मानला गेलेला आहे. आपण या पुढच्या व्हिडिओमध्ये आतापर्यंत मी जी आपणास जी माहिती दिली ती साधारण लोकशाही म्हणजे काय आणि त्याचा साधारण इतर देशांमध्ये कसं त्याचं सुरुवात झाली, एक जुजबी माहिती म्हणून ती आपण घेतली. परंतु या पुढच्या माझ्या व्हिडिओमध्ये आपल्या भारतातील जी संसदीय लोकशाही आहे त्याविषयी मी थोडी माहिती देणार आहे.
आणि त्यामध्येच ग्रामपंचायतपासून ते केंद्र सरकारपर्यंत सत्तेचं विकेंद्रीकरण कसं झालेलं आहे त्याविषयीसुद्धा माहिती देणार आहे. मला आशा आहे की आपण माझा हा व्हिडिओ बघाल आणि आपल्याला आवडेल, आणि आपल्याला जर आवडला असेल तरच आपण या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून मला अजून पुढे नवीन नवीन विषय घेऊन आपल्यासमोर येण्याचं प्रोत्साहन मिळेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.